नमस्कार. प्रिया तेंडुलकर हे एक माझं अत्यंत लाडकं व्यक्तिमत्व आहे. त्यांचं लेखन तर मला अतिशय आवडतं. त्यांच्या कथांचं अभिवाचन मी ह्या आधी केलेलं आहे, आपल्या चॅनलवरती ते उपलब्ध आहे. प्रमिला ढमढेरे यांनी प्रियाच्या कथांवरती इतका सुंदर अभिप्राय दिला आहे की त्यातून त्यांचं साहित्य प्रेम आणि रसिकता कळून येते. प्रमिलाताई, खूप खूप आभार. माझी आवडती लेखिका तुम्हालासुद्धा आवडते म्हणून मला खरंच खूप आनंद झाला. अशाच दर्जेदार कथा मी आणखीनही वाचत जाईन ह्यापुढे. मनापासून आभार. पण श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत वपू काळे यांची कथा. हं का? कथेचं शीर्षक आहे ब्रह्मदेवाचा बाप आणि कथा आहे भूलभुलैया या कथासंग्रहामधली. तर ऐकूया ब्रह्मदेवाचा बाप. प्रत्येकाने ज्याची आतुरतेने वाट पाहावी तो शनिवार उजाडला होता. नव्हे, तो अर्धा संपलाही होता. 1 वाजल्यापासून प्रत्येकाला ऑफिस बाहेर पडायचे वेध लागले होते. आता परांजपे, पटवर्धन, शिरगावकर वगैरे पत्ते कुटायला मोकळे झाले होते. लाटकर, पुरंदरे पुण्याच्या गाडीकडे पळाले होते. नाईक, साटम, वेलणकर हे तिघे जण क्लबकडे धाव घेऊन चेंडू फुटेपर्यंत पिंग पॉंग खेळणार होते. ऑफिसात शुकशुकाट झाला होता. केबिनमध्ये राहिले फक्त राईलकर साहेब. त्यांची खरी कामं शनिवारी ऑफिस सुटल्यानंतर चालत. ड्राफ्ट बदलणं, ह्या कानाचं त्या कानाला कळू न देता योग्य त्या फायली गहाळ करणं, नको असणाऱ्या माणसांची बदली घडवून आणणं, असल्या हातखंडा प्रयोगासाठी ते प्रेक्षक जाण्याची वाट बघत शनिवारची दुपार ऑफिसात काढत असत. आणि ह्या सर्वातून स्वतःच्या वरच्या जागेची सोय पाहणं हा एक भाग असायचाच. एक महत्त्वाची फाईल हातावेगळी करून ते स्वतःशीच म्हणाले, मिस्टर मानकर, बसा बसा आता सावकाश कोकलत. माझी स्वतःची फाईल वरपर्यंत पोचेल तेव्हाच तुझ्या ह्या फायलीला बाहेरची हवा लागेल. जोशीने काम कसं चोख केलंय. नेमकी आपल्या हातात फाईल पोचली. बाकी योजना कुणाची होती म्हणा. 16 वर्ष खाली मान घालून नोकरी केली ती काय प्रामाणिकपणा फार होता म्हणून होय.
नावाचा बापूसाहेब राईलकर आहे हा. आज इतकी वर्ष त्याची मान खाली होती ती कुणाच्या तंगड्या कुठे अडकल्या आहेत हे पाहण्यासाठीच. त्याचा फायदा आता 40 उलटल्यावर मिळतोय. पण बघा बघा लेको, आता एकालाही मान वर करायची ताकद व्हायची नाही. आता ह्या राईलकरच्या कारवाया बघण्यासाठी, चकित होण्यासाठी हाताची बोटं तोंडात न्यायला रिकामी ठेवा. ब्रह्मदेवाचा बापच उतरला पाहिजे माझ्या ह्या भानगडी निस्तरण्यासाठी. सगळं काम चोख झालं होतं. बदलीचा हुकूम हातात पडल्यावर सोमवारी मानकरचे डोळेच फिरणार होते. बदलीची कांडी कुणी फिरवली हे पाहण्यासाठी तो जंग जंग पछाडेल. जोशीही अचंब्याने विचारेल, साहेब हे कसं काय साधलं? आणि यावर जोशीला एवढंच उत्तर मिळेल, ते ब्रह्मदेवाचा बाप आला तरी त्यालाही कळणार नाही. तेवढ्यात दारावर टकटक आवाज आला. आता कोण आलं बुवा असं स्वतःला विचारत आणि चपळाईने मानकरची फाईल ड्रॉवरमध्ये टाकीत राईलकर म्हणाले, येस, कम इन. त्याबरोबर एक गृहस्थ आत आला. राईलकर त्याच्याकडे पाहतच राहिले. कुणीही पाहत राहावं अशीच ती वल्ली होती. त्याची उंची किमान 6.75 ते 7 फूट तरी असावी. डोळे अत्यंत भेदक होते. शरीर यष्टी मजबूत होती. एकूण व्यक्तिमत्व जबर होतं. कुणीही थोडा वेळ टरकून जावं असाच तो ठसठशीत प्राणी होता. पण राईलकर निश्चित होते. गेले 7.5 वर्षे हेडक्लार्कच्या खुर्चीला चिकटलेला तो मुरब्बी माणूस केवळ अचाट व्यक्तिमत्वाला असा टरकेल होय? कोण हवंय? त्यांनी त्या गृहस्थाला विचारलं. तुम्हीच, तो उत्तरला. ऑफिस बंद झालंय आणि अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय मी इथे कुणाला भेटत नाही. राईलकर काहीसे चिडून म्हणाले. <laughs> पण मी भेटतो ना, असं म्हणत तो गृहस्थ चक्क राईलकरांच्या समोर येऊन बसला. बसल्यावर सुद्धा त्याचं डोकं राईलकरांपेक्षा चांगलं 1-1.5 फूट वर दिसत होतं. राईलकर भडकायचेच, पण मानकरचा निकाल लावलेला असल्यामुळे आज ते जरा खुशीत होते. शिवाय त्यांना त्या व्यक्तीबद्दल विलक्षण कुतूहल वाटत होतं. त्यामुळे त्यांनी शांतपणे विचारलं, आपलं नाव? मी ब्रह्मदेव, तो गृहस्थ उत्तरला.
तुमचा पेपर यायचा आहे अजून, राईलकरांचा पेशा बोलला. अरे मी पेपर पाठवलेलाच नाही आहे, ब्रह्मदेव किंचित हसून म्हणाला. मग नुसतं भेटून कधी काम होत नाही माझ्याकडे, राईलकर आढ्यतेने म्हणाले. तुमची कामाची पद्धत मला माहिती आहे. गेल्या महिन्यात त्या त्या देशपांडेचं काम निव्वळ फोनवर झालं, ब्रह्मदेव म्हणाला. हां, तुम्हाला कसं कळलं? राईलकरांनी चमकून विचारलं. मी ब्रह्मदेव आहे म्हणून. फालतू बोलू नका हो, मला वेळ फार थोडा आहे. तो वेळ मी अजिबात बंद करू शकेन, ब्रह्मदेव शांतपणे म्हणाला. कोण तुम्ही? कशावरून बोलताय हे? मी ब्रह्मदेव, खरा ब्रह्मदेव. तुझ्या सकट ही चराचर सृष्टी माझी आहे. तुला ह्या एवढ्याशा केबिनचा गर्व, हं? मी तर या साऱ्या पृथ्वीचा मालक आहे. आजची हातपट्टी चांगलीच कडक दिसते, राईलकर न गडबडता म्हणाले. कळेल, तेही कळेल. रायटिंगमध्ये प्रूव्ह करा, राईलकर म्हणाले. ते मी कशाला करायला हवं? आत्ताच टेबलाच्या खणात ठेवलेली मानकरची फाईल पहा. असं, हं? बराच वेळ फटीतून पाहत होता वाटतं, राईलकरांनी स्पष्टच विचारलं. मला इथे बसून सगळं दिसतं, फटीची गरज नाही मला. ते काम दोनच डोळे दिलेल्या मानवाचं. अंतर्मनाच्या इशाऱ्याला न जुमानता पाप करणाऱ्या माणसांनी फटीतून पाहावं, ब्रह्मदेव उत्तरला. चोरून पाहणं हे पाप आहे ना? राईलकरांनी कावेबाजपणे विचारलं. ब्रह्मदेव हो म्हणाला असता की ते त्याला शब्दात पकडणार होते, पण ब्रह्मदेव निर्भयपणे म्हणाला, अलबत अलबत पाप. एक डोळा फटीला लागतो ते दुसऱ्या डोळ्याला सहन होत नाही म्हणून तो आपोआप मिटतो. मला तसं मुळीच करावं लागत नाही. आता ती ड्रॉवरमधली फाईलच पाहा ना, तिच्यातले महत्त्वाचे सारे कागद पुन्हा कोरे झालेत. ब्रह्मदेवाच्या ह्या बोलण्यावर राईलकरांनी पटकन ड्रॉवर उघडला आणि भराभरा वरची फाईल उघडली तो काय, तिच्यातले एकूण एक कागद कोरे करकरीत होते. राईलकरांचा चेहरा एकदम पांढरा फटक पडला. तेवढ्यात ब्रह्मदेव म्हणाला, तुझ्या डोक्यावरचा सिलिंग फॅन बघ, आता खाली पडणार आहे. राईलकर दचकून एकदम मागे सरकले. ते दूर होतात न होतात तोच वरचा पंखा हळूहळू खाली येऊ लागला. तेवढ्यात ब्रह्मदेवाने नुसता हात वर केला तशी तो पंखा सिलिंगपासून 2 फूट खाली अधांतरीच फिरत राहिला.
तेवढ्यात एकाएकी राईलकरांच्या टेबलावरचा फोन आपण होऊन खिडकीतून बाहेर पडला. हे सर्व घडत असताना राईलकरांची खुर्ची त्यांच्या सकट ब्रह्मदेवाच्या खुर्ची शेजारी आली. मग त्यांच्या खांद्यावर हात ठेवीत ब्रह्मदेवाने विचारलं, काय हं, आता तरी काही विश्वास बसतोय का? आता सगळे चमत्कार थांबले होते. खिडकीतून बाहेर गेलेला फोन पुन्हा जागेवर आला होता. राईलकरांनी मानकरांची फाईल तपासली, तीही पूर्ववत होती. मग त्यांनी स्वतःला सावरलं आणि ब्रह्मदेवाकडे टक लावत ते म्हणाले, नजरबंदीच्या प्रयोगावर चांगलीच कमांड दिसते तुमची. छान छान छान. आता लवकरच आमच्या डिपार्टमेंटचं गॅदरिंग होणार आहे, तेव्हा त्यासाठी काहीतरी विशेष प्रोग्राम हवाच होता आम्हाला. तुमचं व्हिजिटिंग कार्ड देऊन ठेवा, म्हणजे कॉन्टॅक्ट करायला बरं पडेल. अजूनही तू मला त्या प्रोफेसर सरकारसारखा जादूगार समजतोयस होय? ठीक आहे, तुला तुझ्या भाषेत समजेल असंच बोललं पाहिजे. मागच्या वर्षीची पेंडिंग फाईल केव्हा काढणार? वेळ पांघरत राईलकरांनी विचारलं, कोणती? ती जी दाबून ठेवण्याबद्दल तुला 200 रुपयांची देणगी मिळाली ना, ती. असं म्हणजे कुलकर्णीचा पिसाळ झाला तर, राईलकर मनातल्या मनात म्हणाले. पण त्यावर लगेच ब्रह्मदेव मोठ्याने म्हणाला, उगीच कुलकर्णींना दोष देऊ नकोस. आता मात्र राईलकरांच्या पायाखालची वाळू सरकू लागली. पण तरीही तो हेडक्लार्कच्या पिंडाचा असामी अजून ब्रह्मदेवाच्या नजरेला नजर देत होता. आता त्यांच्या दृष्टीने तसं काही बोलण्यासारखं राहिलेलंच नव्हतं. मग ते शांतपणे म्हणाले, बरं, पण असं काम तरी काय होतं माझ्याकडे? तसं काही खास नव्हतं, फक्त काही बाबतीत तुला वॉर्निंग द्यायला आलो होतो, ब्रह्मदेव म्हणाला. टेबलावरच्या पेपरवेटशी चाळा करत राईलकर म्हणाले, मला वॉर्निंग देणारा इसम अजून या जगात जन्माला यायचा आहे आणि तो जरी जन्माला आला असला ना तरी त्याला ते जमेल की नाही ह्याची शंकाच आहे. कारण जे ब्रह्मदेवाच्या बापाला शक्य नाही ते तुमच्यासारख्या नावाच्या ब्रह्मदेवाला काय साधणार? हं? <laughs> आता तुम्ही जाऊ शकता आणि तुम्हाला जायचं नसेल तर राहा राहा इथेच बसून असेच. मी चाललो केबिनला कुलूप लावून. तुमची जी काही नजरबंदी दाखवायची असेल ना ती नंतर दाखवा. काय समजलात? ब्रह्मदेव मात्र खुर्चीवर निश्चल बसून होता. निघताना राईलकरांनी त्याला पुन्हा एकदा विचारलं, येणार की बसणार?
बसणार, ब्रह्मदेव थंडपणे उत्तरला. राईलकरांनी सरळ केबिनला कुलूप ठोकलं आणि एकदाही मागे वळून न बघता ते आपल्या मोटारीपाशी आले. आत बसून त्यांनी आपली मोटार चालू केली. पेडर महालक्ष्मी अशा मार्गाने जावं की मोहम्मद अली रोडने जावं, यावर त्यांनी एकदम ऑपेरा हाऊसकडच्या दिशेने गाडी वळवली. मरीन लाईन्सला आल्यावर ते उजवीकडे वळले आणि काय आश्चर्य, मागच्या सीटवरून ब्रह्मदेवाने हलकेच विचारलं, राईलकर, ही गाडी तुम्ही कशी काय पैदा केलीत? राईलकर एवढे दचकले की मोटारीच्या चाकावरचा ताबा सुटून ते समोरच्या टॅक्सीवरच जाऊन आदळायचे. पण मोठ्या मुश्किलीने स्वतःला सावरत त्यांनी ब्रह्मदेवाला उलट विचारलं, तुम्हाला त्याच्याशी काय करायचंय? <laughs> मला काहीच करायचं नाही, मी आपलं सहज विचारलं. आणि हो, एक महत्त्वाचं, आता गाडी लॅमिंग्टन रोडवरून जाऊ दे. आणखीन 5.5 मिनिटांनी केम्प कॉर्नरला एक अपघात होणार आहे. त्यात तुम्हाला उगीचच जबाबदार धरलं जाईल. तेव्हा कोणत्याही आपत्तीतून सुटण्याची कला माझ्याकडे आहे, कळलं? ठीक आहे, उद्या ह्या गाडीची आणि तिच्या पैशांची चौकशी झाली तर? हो हो, राईलकर ओरडले. ब्रह्मदेवाचा सल्ला झुगारून देऊन राईलकरांनी मुद्दाम गाडी केम्प कॉर्नरवर वळवली. पण ब्रह्मदेवाचं भाकीत खरंच ठरायचं होतं. राईलकरांच्या मोटारीने वळण घेताच त्या चौकात एका बसची आणि टॅक्सीची जोरात टक्कर झाली. पाठोपाठ राईलकरांची मोटार त्या गाड्यांवर आदळायची, पण ती थोडक्यात बचावली. राईलकरांचा या अपघातात खरोखरच काहीही संबंध नव्हता. पण हवालदारांनी राईलकरांनाच वेठीला धरलं. ऑफिसातल्या एकंदर प्रकारांनी राईलकर अगोदरच वैतागले होते. त्यात आणखीन ह्याची भर पडली. मगाशी ब्रह्मदेवासमोर त्यांनी जरी आपलं अवसान फारसं गळू दिलं नव्हतं, तरी एकंदर प्रकाराचा विलक्षण ताण त्यांच्या मनावर पडला होता. त्यामुळे मगाचं आत्मसंयमन आता पोलिसांच्या समोर एकदम उफाळून वर आलं. ते अदवा तदवा बोलू लागले. तेवढ्यात ब्रह्मदेव आला आणि हवालदाराच्या कानात काहीतरी पुटपुटला. राईलकरांची बिनबोभाट सुटका झाली. घरी परतायला राईलकरांना चांगलाच उशीर झाला होता. दरवाजा उघडला जाईपर्यंत त्यांनी घंटीवरचं बोट दूर केलं नाही.
थोड्या वेळाने दरवाजा उघडला आणि राईलकरांना बेशुद्ध पडायची पाळी आली. त्यांच्या अंगाला दरदरून घाम फुटला, हातापायांना कंप सुटला, जीभ टाळ्याला चिकटली, डोळे वेडेवाकडे फिरू लागले. दरवाजात राईलकरांची बायको उभी होती. राईलकरांनी स्वतःला चिमटे घेतले, कोरड्या ओठांवरून जीभ फिरवली, दहा दहा डोळे मिटले, उघडले. दारात विमल सजीव अवस्थेत उभी होती, यात काडी मात्र शंका नव्हती. पुढे येऊन तिने आपुलकीने राईलकरांना धरलं, आत नेलं, नीट कोचावर बसवलं आणि ती म्हणाली, जास्त काम करत बसता आणि मग तुम्हाला चक्कर येते. आता अगदी स्वस्थ बसा, मी झक्कास सरबत करून आणते. विमल आत गेली आणि राईलकर पुन्हा घामाघूम झाले. 8च दिवसांपूर्वी विमलचं चौथं श्राद्ध झालं होतं. घसघशीत हार घातलेल्या विमलच्या फोटोकडे पाहावं म्हणून त्यांनी मान वळवली तो काय, त्यांना पुन्हा आश्चर्याचा धक्का बसला. फोटोला घातलेल्या हाराचाच काय, पण जागेवर असलेल्या खुद्द फोटोचाच पत्ता नव्हता. आज तुम्हाला झालंय तरी काय? मगाशी माझ्याकडे टक लावून पाहत राहिलात, आता त्या भिंतीकडेच पाहताय. काय प्रकार तरी काय आहे? विमलने विचारलं. तुझी तुझी प्रकृती कशी आहे? घोगऱ्या आवाजात राईलकरांनी विचारलं. छान, <laughs> म्हणजे तुम्हालाच काहीतरी होतंय आणि तुम्हीच माझी प्रकृती विचारा. काहीही धाड भरलेली नाही मला. घ्या सरबत घ्या आणि स्वस्थ पडून राहा बघू आता. राईलकरांची सगळी मदार आता त्यांच्या मुलांवर होती. त्यांनी घोगऱ्या आवाजात विमलला विचारलं, मुलं मुलं कुठे आहेत? सिनेमाला गेले आहेत. द्रविडांनी पास दिला होता, पण म्हटलं तुम्ही काही वेळेवर यायचे नाहीत म्हणून त्या दोघांना पिटाळलं सिनेमाला. विमल सगळं व्यवस्थित बोलत होती. मधली 4 वर्ष जणू गेलीच नव्हती. विमलला न आवडणाऱ्या अनेक गोष्टी राईलकरांनी घरात आणून टाकल्या होत्या, पण पाळलेल्या कुत्र्यापासून ह्या सगळ्या गोष्टी आता नाहीशा झाल्या होत्या. त्यांना घरभर हिंडायचं होतं, पण त्यांच्या पायातली सारी शक्ती जणू संपली होती. तरीही जरा वेळाने ते स्वयंपाकघरात गेले. पण काय आश्चर्य, त्यांनी मुद्दाम तयार करून घेतलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या भल्या मोठ्या ओट्याचा त्या स्वयंपाकघरात मागमूसही नव्हता. ते पाहतच राहिले. विमलचं लक्ष होतंच त्यांच्याकडे.
ओट्याची कल्पना आली की काय पुन्हा डोक्यात, हं? तिने विचारलं. राईलकरांनी नुसतीच मान डोलावली. तसं काही करू नका हं, उभ्याने स्वयंपाक व्हायचा नाही माझ्या हातून. मी मेल्यावर काय हवं ते करून घ्या. ह्या दुसऱ्या वाक्याने डोक्यात कोणीतरी हातोडा मारल्या इतके राईलकर घाईघाईने बाहेर आले. बाहेरच्या खोलीत येऊन पलंगावर झोपले. त्यांची नजर सहज वरती गेली. वरचा सिलिंग फॅन पाहून ते एकदम घाबरे घुबरे झाले आणि घाईघाईने पलंगावरून उतरून जमिनीवर झोपले. ईश, हे काय बाई काहीतरीच, एवढं उकडतंय तर फरशीवर झोपायचं का? पंखा नाही का? पंखा नाही का लावता येत? मी पंखा लावते. नको नको नको, राईलकर तार स्वरात किंचाळले. त्याच अवस्थेत राईलकरांना झोप लागली. ते जागे झाले ते मुलांच्या आणि विमलच्या बोलण्यानेच. विमल मुलांना सांगत होती, तऱ्हेवाईकपणाच करतायत आज. तुम्ही दोघांनी घरातच असायला हवं होतं. पण असं काय केलं काय त्यांनी? श्रीधरने विचारलं. एक ना दोन, किती सांगायचं? आता हेच पहा ना, फरशीवर झोपलेत. बायकोप्रमाणे मुलंही आपल्याला मूर्खात जमा करणार ह्या कल्पनेने राईलकर उठायला लागले, पण त्यांना उठवेना. त्यांना सडकून ताप भरला होता. राईलकरांना भेटायला रोज माणसं जात येत होती, पण विमलला पाहून मात्र कुणालाच धक्का बसत नव्हता. राईलकरांची ती विचित्र व्यथा राईलकरांजवळच राहिली, त्यामुळे त्यांचा ताप उतरत नव्हता. आता कसं वाटतंय? विमलने विचारलं. बरं वाटतंय. कुणी आलं होतं का? दिवाडकर आले होते. तुमचा डोळा लागला होता म्हणून नाही उठवलो. कोण? दिवाडकर? राईलकरांनी काहीसं आश्चर्याने विचारलं. हो, दिवाडकरच, इन्शुरन्सचं काम करणारे. बरं, हं, काय म्हणाले ते? चक्रमच गृहस्थ दिसला. कितीतरी वेळ माझ्याकडे पाहतच राहिला. नंतर तुम्ही त्या दिवशी ज्या भिंतीकडे पाहत होता ना, तिकडे तिकडे तो पाहत राहिला. मग म्हणाला, राईलकरांची मोटार कुठे? मी म्हटलं, आम्ही कधी मोटार घेतली? स्वतःच्या अवस्थेचा विसर पडून राईलकर ओरडले, काय, बाहेर आपली मोटार नाही आहे? छान, हं, आता तुम्हाला तरी वेड लागलं असावं, नाहीतर मला तरी. स्वतःला सावरत राईलकरांनी विचारलं, बरं, आणखीन काय म्हणाले दिवाडकर?
काहीतरीच प्रश्न विचारत होते. मला त्यांनी विचारलं, तुमचा कुत्रा कुठे? मग म्हणाले, तुमचा इथला फोटो कुठे? दिवाडकरांच्या तऱ्हेवाईक प्रश्नामुळे विमल वैतागली होती. पण आपल्यासारखाच आणखीन एक गृहस्थ मिळाल्यामुळे आता राईलकरांना पुन्हा हुरूप आला आणि रात्री त्यांचा ताप उतरला. राईलकर साहेब आता 8 दिवस ऑफिसला येत नाहीत ह्या तर्काने ऑफिस वर्ग अगदी मजेत होता. पण त्या दिवशी राईलकरांचं अचानक आगमन झालेलं पाहून मात्र सगळ्यांचा विरस झाला. राईलकरांनी आल्याबरोबर आकाश पाताळ एक करायला सुरुवात केली. ऑफिसचं नेहमीचं काम सुरू झालं. नेहमीचं वातावरण सर्वत्र पसरलं. तेवढ्यात कुणाचा तरी फोन आला. राईलकरांनी तो ऐटीत उचलला आणि कानाला लावला. पण पलीकडचा आवाज ऐकल्यावर मात्र त्यांचा चेहरा एकदम पांढरा फटक पडला. त्यानंतरच्या सगळ्याच हालचाली विजेच्या वेगाने घडल्या. तासाभरात 2 पोलीस अधिकारी आणि इन्शुरन्स कंपनीचे सेक्रेटरी राईलकरांकडे आले. विमलच्या मृत्यूची खोटी बातमी देऊन त्याला साजेसं कारस्थान पार पाडल्याबद्दल आणि विमा कंपनीला 20,000 फसवल्याच्या आरोपावरून राईलकरांना अटक करण्यात आली. प्राथमिक चौकशीचं कामकाज चालेपर्यंत राईलकरांना कच्च्या कैदेत ठेवण्यात आलं. आजवर अनेक कारस्थानं केलेल्या राईलकरांना एका निराळ्याच गोष्टीचं वाईट वाटत होतं. फारच फारच निराळ्या कारणासाठी त्यांच्या वाटाला तुरुंगवास आला होता. हातात डोकं धरून बसलेल्या राईलकरांना कुणाची तरी पावलं वाजल्याचा भास झाला. त्यांनी वर मान करून पाहिलं. समोर समोर ब्रह्मदेव उभा होता. काय राईलकर, हं, कसं काय वाटतंय? नजरबंदीची माझी कमांड कशी आहे, हं, बोला कशी आहे? त्याच्या पायांवर लोटांगण घालून राईलकर म्हणाले, भगवान भगवान, हे असं का झालं? तू स्वतःला एवढा निष्पाप समजतोस? बिलकुल नाही भगवान, बिलकुल नाही. मी फार कारस्थानं केली, पण त्यापायी मला तुरुंग मिळायला हवा होता. हे हे भलतंच काय? तुझी बाकीची कारस्थानं, कारवाया कधीच उघडकीस येणार नाहीत. परमेश्वर असूनही मी तुझं कौतुक करतो. <laughs> तुझ्या कामात कमालीची सफाई आहे. एखाद्याच्या गळ्यावर तू सुरी ठेवलीस ना तरी लोणी ठेवल्यासारखं वाटावं, एवढं कसं बाई तुझ्याजवळ.
त्या सगळ्या भानगडी केव्हाच उजेडात यायच्या नव्हत्या. प्रत्यक्ष परमेश्वरानेच केलेल्या स्तुतीने राईलकरांना अस्मान ठेंगणं वाटलं. त्यांनी विचारलं, हे भाग्यविधात्या, मग मग हे असं कसं झालं? या प्रश्नामुळे ब्रह्मदेवाचा सौम्य चेहरा एकदम कठोर झाला. उग्र स्वरात तो म्हणाला, तुला जी काय कारस्थानं करायची होती ती तू करायची होतीस. तुझ्या प्रारब्धाप्रमाणे तुझी तशीच वृत्ती होती. पण प्रत्येक वेळेला माझा माझा बाप, ब्रह्मदेवाचा बाप काढायची काय गरज होती? हां, दिवसातनं हजार वेळेला तू माझ्या बापाचा उद्धार करत होतास. म्हणे ब्रह्मदेवाच्या बापालाही काही कळायचं नाही. अरे वेड्या, असं कधी घडेल का? हां, आम्हाला सारं काही कळणार. पण एवढंच की मानव जशी संधीची वाट पाहतो ना, तसा परमेश्वर देखील संधीची वाट पाहत असतो. माझ्या वडिलांचा उद्धार मी किती काळ सहन करायचा? हं, किती म्हणून सहन करायचा? ठीक आहे, येतो मी आता. आता तुझी सुटका करायला खरोखरच माझा बाप यायला हवा. तिथल्या तिथे ब्रह्मदेव गुप्त झाला. राईलकरांनी वेगाने समोर धाव घेतली. तसे ते थडाडकन गजांवर आपटले. त्या आवाजाने पहारेकरी जवळ आला आणि मिशीवर हात फिरवीत राईलकरांना म्हणाला, असं डोकं हापटून इथून कुणाची सुटका होत नाही. एवढं सोपं नाही ते बच्चमजी. तुझी सुटका करायला आता ब्रह्मदेवाचा बाप जरी आला ना तरी ते शक्य व्हायचं नाही. समजलं? हां, कथा इथे संपली आहे. ह्यातलं एक वाक्य तर आपल्याला खूप छान पटतं नाही का? मानव जशी संधीची वाट पाहत असतो तसा परमेश्वर देखील संधीची वाट पाहत असतो. आपण कधी कधी म्हणतो ना, दुष्कृत्य केलेल्यांना कधी काही शिक्षा होत नाही का? होते, नक्कीच होते. परमेश्वर संधीची वाट बघत बसलेला असतो आणि ती संधी मिळाल्याबरोबर तो पाठीत काठी घालतोच. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.